फक्त या बाळाला डोळे देवा देवाने.
हा. नाही माते ते देवांनी जे केले ते बरोबर आहे. काहीतरी असेल देवांच्या मनात त्याच्यामुळे त्यांची दृष्टी गेलेली आहे.
नाही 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 असं नाही जमणारच नाही. या बाळाला डोळे दिलेच पाहिजे.
आपण
असं तट करू नको पार्वती आम्ही जे निर्माण केलंय ते चांगलंच निर्माण केलंय जे झालंय ते चांगलंच आहे आणि जे होतंय ते चांगल्यासाठीच होईल.
नाही नाही नाही. मला हे मला पटतच नाही आणि मला हे आवडत नाही. फक्त मला या बाळाला डोळे दिलेच पाहिजे. तरच मी तुम्हाला बोलते नाही तर बोलत नाही मी तुम्हाला.
असं रुसून चालत नाही पार्वती जे झालंय ते चांगलं आहे त्याला दृष्टी नाही हे त्याच्यासाठी उत्तम आहे. आणि सृष्टीसाठी आपल्या या पूर्ण ब्रह्मांडासाठी चांगलंच आहे.
या सृष्टीमध्ये जे काही होते ते चांगल्यासाठीच होते. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचे दुःख करू नये किंवा आनंद साजरा करू नये.
नाही देवा मला या बाळाला डोळे दिलेच पाहिजे.
काहीतरी त्याचा अवचित प्रकार घडू शकतो. तुम्ही करताय आपली इच्छा पूर्ण पण त्याचा काहीतरी विरुद्ध परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे विचार करा माते अजून एकदा.
नाही नाही नाही. मला या बाळाला डोळे दिलेच पाहिजे. तरच मी तुम्हाला बोलते नाही तर बोलत नाही मी.
म्हणजे तो ऐकणारच नाहीस का पार्वती? हो तू ऐकत नसलीस तर मला तुझी इच्छा पूर्ण करावीच लागेल. नारदा द्या त्यांना आशीर्वाद द्या त्यांचं जे
ठीक आहे.
शुभम
दिव्य दृष्टी आहे त्यांना प्रदान करा त्या मुलाला.
शुभम भवतु अला निरंजन.
जै- जशी आपली ज- थांब.
थांबा की मधी मधी.
जशी आपली इच्छा देवा.
द्या त्यांना दिव्य दृष्टी द्या ते. नारदा द्या. बघ पार्वती त्या मुलाला दिव्य दृष्टी दिलेली आहे. आता बघ तूच काय होतंय का नाही तुला सांगितलं होतं पण तू ऐकली नाही.
काय नाही ते तीन मुलं चांगले अं, आनंद घेतात.
जा बाळा.
हे चौथा मुलगा मला आनंद घेतलाच पाहिजे.
हे तीन मुलं जे पोहत आहेत त्याच्यासोबत पोहायला जा रे बाळा तू पण जा.
जा बाळा तुला पार्वतीच्या कृपेने दृष्टी भेटली आहे.
ते बघ ते बघ पार्वती ते बघ कुण्या गुणाचा बाळ आहे त्याच्या कर्माची सजा त्याला मिळाली होती.
बघ बघ.
ते प्रत्येक मुलाला पाण्यात बुडवून मारतय ते बघ ती किती गुणाचा आहे बाळ तुला सांगितलं होतं.
नाही देवा हे माघारी घ्या तुम्ही माझं चुकलं बरं का.
आता ते आता होऊ शकत नाही.
आता होऊ शकत नाही. तो जे गुन्हा करतोय त्याच्यामुळे त्याला ती सजा भेटली होती. त्याचे डोळे गेलेले होते.
मी आणखी क्षमा मागते देवा तुम्हाला.
आता क्षमा
माघारी घ्या हे.
हे आता निसर्गाचा नियम बदलू शकत नाही. आधीच मी सांगितलेलं होतं काहीतरी विरुद्ध परिणाम होऊ शकतो. तुम्ही ऐकलं नाही माते आता घ्या तुमचा परिणाम भोगा आता.
बघा आता हे आपण दिलेला आशीर्वाद तर आम्हाला परत घेता येत नाही.
काही करा देवा बरे आणि परत घ्या तुम्ही.
काही जरी केलं तरी हे होत नाही. आता बघ ते कसं बुडवून मारलं ना त्या तिघाला बुडवून पाण्यामध्ये.
आप- आपल्या चुकीचा परिणाम त्या दुसऱ्या तीन बालकांना भोगावा लागतो.
हा.
त्याच्यामुळे निसर्गाच्या मध्यामध्ये जाऊ नये आणि त्याची जी संकल्पना आहे ती बदलायचा प्रयत्न करू नये.
बघ हे कसं मरून गेले आता. त्याच्यामुळे एकट्यामुळे या तिघाचा जीव गेला. पार्वती तुला सांगितलेलं ऐकलं नाही. तू तुझ्या मनचं केली सृष्टी जी निर्माण केलेली आहे ती बरोबर आहे. ज्याच्या त्याच्या कर्माचे फळ ज्याला भोगायचे त्याला भोगू देत जावे.
चूक झाली देवा माझी.
याच्या पुढून असं करू नका देवी.
या पुढून अशी तट करू नको पार्वती. चला गोपाळ कृष्ण भगवान की जय.